Jadhavar group of इन्स्टिट्यूटच्या वतीने काल आणि आज दोन दिवस पुण्यामध्ये युवांसाठी युवा संसद आयोजित करण्यात आलेली आहे. याचा उद्देश हाच आहे की नवीन नवीन युवकांनी, कृतिशील युवकांनी राजकारणात आलं पाहिजे आणि राजकारण कसं चालतं हे समजून घेतलं पाहिजे. राजकारणाविषयी युवांची तशी भूमिका नकारात्मकच असते, परंतु त्यातल्या चा चांगल्या गोष्टी घेऊन चांगले युवक जर राजकारणात आले आले तर निश्चितच इथून पुढच्या काळात आपल्या राज्याचा, देशाचा चेहरामोहरा बदलेल. आणि चांगले युवक राजकारणात येण्यासाठी जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटने जो हा उपक्रम मागच्या आठ वर्षापासून हाती घेतलेला आहे, वेगवेगळ्या राजकीय लोकांशी आणि युवकांचा त्यांचा संवाद करून देणं, राजकारणातले जे लहान मोठ्या गोष्टी आहेत हे त्यांना समजून सांगणं, हे हा जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने मागच्या आठ वर्षापासून हा उपक्रम निश्चितच अभिनंदनीय पात्र असा उपक्रम आहे. मी या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि या उपक्रमाच्या माध्यमातून चांगले युवक महाराष्ट्राच्या राजकारणाला मिळतील आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्राची पुढची पिढी राजकारणाची या उपक्रमाच्या माध्यमातून घडेल हा विश्वास मला निश्चितच आहे. मी या उपक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.